बरं वाटलं की आता
बघा, कुठल्याही व्यक्तीच्या आजारपणावरती आपण म्हणजे सद्भावनाच व्यक्त करूया. संजय राऊतांच्या तब्येतीची आम्हाला काळजी आहे, त्यांनी लवकर बरं व्हावं, आमच्या सदिच्छा सोबत आहेत. पण मला वाटतं की अनेक वैज्ञानिक असं पण म्हणतात की आजाराची कारणं नुसती शारीरिक नसतात, ती सायकोसोमॅटिक पण असतात. रोज सकाळी उठून Maharashtra चं मन प्रदूषण करणं, इतरांना सतत शिव्या शाप घालणं किंवा अगदी कामाख्या देवीला सुद्धा बोलणं, कुठंतरी कामाख्या देवीचा शाप लागलाय का काय हे एकदा संजय राऊतांनी तपासून बघावं. आणि इथून पुढं संजय राऊत एक संपादक म्हणून किंवा एक व्यक्ती म्हणून आम्ही त्यांचा आदर करतो, त्यांनी बरं व्हावं, पण त्यांनी आपली वाणी आणि लेखणी बरं झाल्यानंतर सकारात्मक गोष्टींच्यासाठी वापरावी. Maharashtra ची पहाट ही तुकोबा ज्ञानोबांच्या ओव्यांनी उजाडायची, ती राऊतांच्या शिव्यांनी उजडू नये. त्यांनी चांगलं बोलावं हाच मी त्यांना शुभेच्छा देते. ते बरे व्हावे. Get well soon. दोघा भावांनी जरूर एकत्र यावं. आम्ही घरं तोडणारे नाही आहोत, आम्ही मनं जोडणारे आहोत. आणि जर एकनाथजी शिंदे साहेबांच्या कर्तृत्वामुळे दोन भावांना एकत्र येण्याची गरज निर्माण झाली असेल तो ये डर हमें अच्छा लगा. दोन्ही भावांच्या युतीला मनापासूनच्या शुभेच्छा. पण ही होणारी युती लाडक्या भावाची लाडक्या बहिणीची युती आहे, कारण नातं असणारे एकमेकांच्या विरोधामध्ये गेले, पण रक्ताचं नातं नसताना अडीच कोटी बहिणींना भाऊ म्हणणारा मोठ्या मनाचा भाऊ आम्हाला मिळाला. Maharashtra च्या लाडक्या बहिणी लाडक्या भावाच्या सोबत आहे.
आता जिव्हाळ्याचा प्रश्न, संजय राऊत त्या दोन पक्षातल्या महत्वाचे दोन नेते आपसात भेटले, कसं पाहता?
त्यांच्याकडून पाचशे रुपये भेट पाठवलेले आहेत. त्यांचा देखील मनपूर्वक धन्यवाद.
हे बघा, त्या मला वाटतं की त्यांच्या पक्षांतर्गत विषयावरती मी बोलणं योग्य ठरणार नाहीये, ते त्यांच्या पक्षाचे लोक प्रतिक्रिया देतील.
कैलास राणे यांनी शंभर रुपये भेट पाठवलेले आहेत. त्यांचा देखील मनपूर्वक आभार. अनेक जणांचं तुम्हा सर्वांचं प्रेम या
परंतु मला या ठिकाणी एकच मला सांगायचं आहे आणि ठणकावून सांगायचं आहे, कुठलीही महिला जर तिच्यावर अत्याचार झालेला असेल तिला न्याय मिळालाच पाहिजे.
जे पैशात कधीच मोजता येत नाही आमच्यापर्यंत पोहोचतोय.
कुठल्याही महिलेच्या चारित्र्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याचा अधिकार हा कोणालाच नाही.
धन्यवाद.
कि चरित्र जब पवित्र है तो क्यों है ये नशा तेरी, ये पापियों को हक नहीं कि ले परीक्षा तेरी.
तर या प्रेमासाठी
एखाद्या बाईचा जेव्हा जीव जातो ना आणि त्याच्यानंतर जर पुन्हा तिचं चारित्र्य हनन केलं जात असेल तर याच्यापेक्षा वेदनादायी काहीच नाहीये.
जर दोन महापुरुषांनी, खरं तर आपल्या Maharashtra मध्ये महापुरुषांची कमी नाही, संतांची कमी नाही.
कारण आम्ही कुणीही असो, कुठल्याही पक्षाचा असो, एखाद्या पक्षाचे पदाधिकारी असण्यापेक्षा बाई आहे ना, आई आहे ना, मग म्हणून आपण एक महिला म्हणून अशा गोष्टींवर भूमिका घेतली पाहिजे असं मला सगळ्यांना सांगायचं.
संतांची मांदियाळी आहे, महापुरुषांची ही भूमी म्हणजे अशा नवरत्नांची खाण आहे. पण आपल्या सगळ्यांना एका सूत्रात, एका धाग्यात ज्यांनी बांधलं, खरं तर स्वराज्य निर्माण करत असताना तलवारीची गरज.
अजूनही महिलांना काही उपाय सुचवाल का?
हे बघा, मी मांत्रिक अजिबात नाहीये आणि लागलाय हे मी सांगणार एवढं माझ्याकडे काय त्या विद्येचं ज्ञान नाहीये, परंतु तेच म्हणत होते रेडे कापले, असं झालं तसं झालं. आम्ही त्यांना हेच सांगत होतो की कामाख्या देवी हे एकावन्न शक्तिपीठांच्या पैकी एक आहे, तर त्यांनी कामाख्या देवीचाच अपमान नाही केला. प्रत्येक महिला देवीचं रूप आहे. सपना पाटकरला शिवीगाळ केली, नवनीत राणाला काय काय बोलले, कंगना राणावतला काय काय बोलले, जाऊ द्या, ते आजारी आहेत, आम्हाला त्यांच्या तब्येतीची काळजी आहे. मोदीजींनी सुद्धा ट्विट केलंय आणि अगदी काहीही गरज लागली शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष राऊत साहेब आपल्या सोबत आहे, आपण काळजी करू नका, आपण बरे व्हा, आपण बरे व्हा, पण Maharashtra च्या मनांचं प्रदूषण करू नका, एवढीच विनंती आहे.
नाही, त्याच्यावर काही निघालेला नाही. विरोधकही आता जे आहे ते पुराव्यानिशी मानतायत, सत्ताधारी मान्य करतात, परंतु मग निवडणुका घ्यायची घाई का?
हे बघा, निवडणुका घेण्याचा निर्णय हा सरकारचा नसतो. निवडणुका घेण्याचा निर्णय हा सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. भारताच्या संविधानाप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आदेश हा बंधनकारक असतो. दुसरी गोष्ट अशी आहे दादा, विरोधकांचं की विरोधक चोर म्हणतायत, पण दादा विरोधक कामचोर आहेत. कारण बघा, मतदार यादी थेट जाहीर होत नाही. मतदार यादी जाहीर झाल्यानंतर स्क्रुटिनीची वेळ दिलेली असते, आक्षेप कळवायची वेळ दिलेली असतात. म्हणजे ह्यांच्याकडे साधे बूथ एजंट नाहीयेत, पोलिंग एजंट नाहीयेत. आता मला सांगा की पोलिंग एजंट जर तुम्ही योग्य बसवला आणि तिथे असं कोणी जर दुबार मतदान करणार आला, तुमचा पोलिंग एजंट त्याला ऑब्जेक्शन घेऊ शकतो. जे काही बूथ लेवलचे त्यांचे कर्मचारी असतील किंवा आता कार्यकर्ते असतील ते आक्षेप घेऊ शकतात. तर त्यावेळेस त्यांनी आक्षेप नाही नोंदवले आणि आता मात्र कांगावा करतायत. मतदार यादी निर्दोष झालीच पाहिजे. मग बिहारच्या एस I R ला हे का विरोध करतायत? म्हणजे बिहारमध्ये मतदार यादी निर्दोष झाली तर ह्यांची वोट जात आहेत म्हणून बोंबा ठोकायच्या, आणि Maharashtra त मात्र असं करायचं, हे दुटप्पी राजकारण, दोघी राजनीती आता चालणार नाही. जनता शून्य आहे आणि त्यामुळे जनता योग्य ते काय दाखवेल.
नाहीये. काय बदल होणे गरजेचे आहेत?
लेखणीची गरज होती आणि म्हणून एकानं तलवारीवर आणि एकानं
कायदे सक्षम आहेत, अंमलबजावणी होत नाही असं वाटतं.
हे बघा, हे जे काही घडतंय ना की कायदे तर झालेच पाहिजेत.
लेखणीवर या स्वराज्याचे स्वराज्य केलं. अशी दोन महामानव, दोन महापुरुष, छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वसुंदरी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांनाही आपण मानवंदना देत आहोत यानंतर पुढच्या गीतातून.
निर्भया झालं, त्याच्यानंतर देश ढवळून निघाला, त्याच्यानंतर कायदे झाले, आता पॉस्कोचा कायदा कडक झालाय, निर्भयाच्या नंतर झालाय, तरी सुद्धा जर हे बदलत नसेल ना तर मला वाटतं कायद्याच्या धाकाबरोबर कुठंतरी समाजाच्या मानसिकतेवरती सुद्धा आपण सगळ्यांनी काम करणं गरजेचं आहे.
आणि या गीताचा बादशाह Maharashtra चे सुप्रसिद्ध गायक, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात कुणाल भरानी.
म्हणजे लोक म्हणतात की बाईच्या डोक्यावर पदर असावा, पण मी म्हणते आधी लोकांच्या डोळ्यामध्ये आदर असावा. त्यामुळे स्त्रीकडे एक माणूस म्हणून बघण्याची निकोप वृत्ती आणि दृष्टी आपण जोपर्यंत विकसित करू शकणार नाही तोपर्यंत हा प्रश्न नुसत्या कायद्याच्या धाकानं मिटणार नाहीये. एक माणूस म्हणून आधी आपण आपल्या कुटुंबातूनही सुरुवात करूयात. कायद्याशी तर आपण कायद्याच्या मार्गाने तर लढूच यात, परंतु त्याचबरोबर समाज, संस्कार, कुटुंब ह्या सगळ्या पातळीवरती प्रयत्न होणं हे महिलांच्या विकासाच्या दृष्टीनं गरजेचं आहे.
शेवटचा प्रश्न.
विचारताय ना प्रश्न?
हो हो
आणि रसिक किती सुसंस्कृत आहे आणि सुसंबद्ध आहे की दिलभर त्या गमती पर जमती चालू राहतील.
ताई, आज उद्धव ठाकरे मराठवाड्याचा दौरा करतात, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसोबत ते संवाद साधतात, कसं पाहता दौऱ्याकडे?
मला वाटतं उद्धव ठाकरेंना तो दादा तुम्हाला ती ऍड आठवते का हो?
आणि पुढे एक जी सुंदर फरमाईश माझ्याकडे आलेली आहे ती सुंदर फरमाईश भावगंधर्व पंडित हृदयनाथजी मंगेशकर यांनी संगीतबद्ध केलेलं गीत आहे.
ते काही औषधांची असते बघा. इससे पहले मैं हिल नहीं सकता था, इससे पहले मैं घर से बाहर नहीं जा सकता था, लेकिन एकनाथ जी शिंदे साहब गुवाहाटी जाए और गुवाहाटी से उन्होंने एक ऐसी जड़ी बूटी लाई कि उसके बाद उनके कॉलर का पट्टा निकल गया और वो घर घर फिरने लगे.
हे सुंदर गायक देवकुमार यांचा सुरेख त्यांनी केलेलं होतं. गानसम्राट लता दीदींनी त्यांच्या स्वरसावर त्यांनी हेमंत कुमार हे गीत मला भावगंधर्व आदरणीय पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्या सोबत गायला मिळालं.
त्यामुळे मला वाटतं की त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांचे आभार मानले पाहिजे. सगळे आजार त्यांचे बरे झाले आणि आता ते शेतकऱ्यांना भेटायला जात आहेत.
ते माझं भाग्य, आपली फरमाईश आहे आणि त्या ठिकाणी मी आपल्या
पण हे मला वाटतं की बैल गेला आणि झोपा केला असं झालंय. अतिवृष्टीमध्ये हे साधा बिस्किटचा पुडा घेऊन नाही गेले, पण एकनाथजी शिंदे साहेबांनी बावीस प्रकारच्या वस्तूंनी भरलेले किट पाठवले. जेव्हा लोकांना मदतीची गरज होती, जेव्हा लोकांच्या डोळ्यातलं पाणी पुसायचं होतं, तेव्हा हे काय झोपा काढत होते का, हा प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे. आता हे सगळ्यांना निवडणुका आल्यामुळं, आचारसंहिता लागल्यामुळं त्यांची नाटकं चाललेली आहेत. पूतना मावशीचे अश्रू आहेत, खरं प्रेम नाहीये.
काँग्रेसला आणि महाविकास आघाडीला होतो असं तुमच्या पक्षाचे आमदार संजय गायकवाड म्हणतायत आणि हे पारंपरिक मतदार जे आहेत ते काँग्रेसचे आहेत.
आमच्या सर्व
पुन्हा एकदा असा प्रकार त्यांनी आव्हान त्यांनी या ठिकाणी सिद्ध केला.
उदंड आहे त्यांच्यासाठी
संपूर्ण राज्यभरात त्याचा फायदा कोणाला होणार आहे? कारण विरोधक काय म्हणतात की याचा फायदा हा अ, तुमच्या शिंदे गटाला झाला आहे.
बऱ्याच फरमाईश आल्या आहेत. आपण सर्वांनी अधिक गाणी वाजवतील आणि अशीच गाणी पुन्हा या ठिकाणी घेऊन येत राहू आणि पुढच्या निवेदनासाठी मागणी त्यांना
हे बघा, मला वैयक्तिकरित्या असं वाटतं की मतदार यादी ही निर्दोष असली पाहिजे, दुबार नावं ही असलीच नाही पाहिजे. मग ती कुणाची, कुठल्या जातीची, कुठल्या धर्माची, ह्या सगळ्या वादात आम्हाला जायचं नाहीये.
सोपान भाऊ वाडेकर, सोशल मीडिया भावी सदस्य, अकोले सर्कल खामगाव यांनी भेट यांच्याकडून पाठवलेली आहे.
मतदार यादी निर्दोष असली पाहिजे, जी काही दुबार नावं असतील ती दुरुस्त झाली पाहिजे, परंतु ती लोकशाही प्रक्रियेनं ती दुरुस्ती झाली पाहिजे, संवैधानिक मार्गानं ती दुरुस्ती झाली पाहिजे.
धन्यवाद. श्रवण भाऊ आंबोसकर, तालुका शेगाव, अल्पसंख्याक आघाडी सचिव, तालुका शेगाव यांनी देखील भेट पाठवलेली आहे.
त्याच्यावरती असा आकांडतांडव करणं, लोकशाही व्यवस्थेवरतीच प्रश्नचिन्ह निर्माण करणं, किंवा जे विरोधक आधी घ्या निवडणुका, तुमच्यात हिंमत नाहीये का म्हणत होते, तेच आता निवडणुका पुढे ढकला म्हणणं.
त्याचबरोबर माननीय खासदार प्रतापरावजी जाधव साहेब यांचे कट्टर समर्थक राजूभाऊ डांगे, तालुका शेगाव, भावी जिल्हा परिषद सदस्य यांनी देखील भेट पाठवलेली आहे.
मला सांगा, जर मला सांगा संविधान म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने जर निकाल दिलाय आणि यांना जर निवडणुका पुढे ढकलायच्या असतील, आणि न्यायालयात जायला पाहिजे की नाही? हे रस्त्यावर बोलून होणार आहे का?
आणि आपण सगळेजण या भेट पाठवतोय.
पण तसं करायचं नाही. म्हणजे पोटात दुखलं तरी आम्ही डॉक्टरकडे जाणार नाही, औषध घेणार नाही, पण आमचं दुखतंय म्हणून रडत राहणार, अशा पद्धतीचा रडीचा डाव विरोधक खेळतायत.
भूमिपुत्र केंद्रीय मंत्री माननीय नामदार प्रतापराव जाधव साहेब, कट्टर समर्थक शिवसेना खामगाव तालुका प्रमुख श्री राजू.
जनता त्याला फसणार नाहीये.
मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे लाचारी करतायत असं ते म्हणतात.
हो दादा, मला सांगा, या ठिकाणी लाचारी कोण करताय Maharashtra ने बघितलेलं आहे. त्या सोनिया गांधींच्या घरी, राहुल गांधींच्या घरी इंडिया आघाडीची बैठक असताना शेवटच्या रांगेत कोण बसलेलं होतं आणि ती लाचारी करून सुद्धा कुणाला बोलण्याची हिंमत झालेली नाही, हे अवघ्या Maharashtra ने नाही देशाने बघितलेलं आहे. आणि हा Maharashtra चा स्वाभिमान आणि शिवसेनेचा स्वाभिमान टिकवून ठेवण्याचं काम एकनाथजी शिंदे साहेब करत आहेत. Maharashtra ची जनता सोबत आहे. दादा, मला एकच वाटतं बघा, Maharashtra चं राजकारण अनेक वर्ष, जे मी माझ्या भाषणात पण मुद्दा मांडला, अनेक वर्ष मोठ्या घरचे भाऊ एकत्र येत आहेत की नाही याच्या भोवती फिरलं. Maharashtra चं राजकारण मोठ्या घरच्या काका पुतण्यांवरती फिरलं, मोठ्या घरच्या बाप लेकींच्या भेटीवर फिरलं. पण आता Maharashtra त एकच युती हिट होणार आहे, ती म्हणजे लाडक्या भावाची आणि लाडक्या बहिणीची युती. आणि या गोरगरीब लाडक्या बहिणींचा आशीर्वाद हा एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आहे.
तेवढ्या त्या हमी पत्रावर तुम्ही सहमत आहात का किंवा तो ठोस असा काहीतरी निर्णय
मला जर आवाजामुळे ऐकू येत नाही, परत एकदा.
हमी पत्र आयोगाने ठेवलं त्याच्या संदर्भात तुम्ही सहमत आहात का किंवा तो योग्य पर्याय आहे का हमी पत्रावरती?
बघा, निवडणूक आयोग ही एक स्वायत्त संस्था आहे आणि मुळात लोकशाहीने, जी लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावरती उभी आहे, त्या लोकशाहीमध्ये बाबासाहेबांनी इतकं सुंदर समन्वय केलाय की एखाद्या संस्थेला अधिकार देतानाच तिला स्वैराचार करण्याचं स्वातंत्र्य कुठेच नाहीये. तर प्रत्येक अधिकार संस्थेवरती काही बंधनं सुद्धा आहेत. त्यामुळे प्रत्येकाने या संवैधानिक संस्थांचा आदर करावा आणि जर काही आक्षेप नोंदवायचे असतील तर संवैधानिक पद्धतीने आक्षेप नोंदवण्याचे अनेक पर्याय उभे आहेत, न्यायालय आहे. पण प्रत्येक गोष्ट म्हणजे मला सांगा की आज माझं जर पोट दुखतंय तर मला डॉक्टरकडे जाऊन औषध घ्यावं लागणार आहे. मी मीडियाच्या बोंब समोर माझं पोट दुखतंय पोट दुखतंय म्हणून बोंबलून चालणार आहे का दादा? मग ही लोक न्यायालयात जायला तयार नाहीये. जर यांच्याकडे एवढे पुरावे आहेत तर माझं विरोधकांना आवाहन आहे, आपण न्यायालयात जा, एखादा चांगला वकील घ्या, नसेल आपल्याकडे तर तो आम्ही आपल्याला देऊ. पण मला भीती वाटतीये की विरोधकांना भारताचा नेपाळ करायचा आहे का? संविधानाच्या विरोधामध्ये हे लोक बोलतात. जे राहुल गांधी इथं निळा टी शर्ट घालून हातामध्ये संविधानाची लाल कॉपी घेत आहेत, का लाल कॉपी घेत आहेत? आमच्या दृष्टीने भारताचं संविधान निळं आहे ना, हे कुठलं लाल संविधान राहुल गांधींनी शोधून आणलंय? निवडणूक आयोगावर आक्षेप घेतात. म्हणजे भारताच्या संवैधानिक संस्थावरती अविश्वास निर्माण करायचा, अराजक पेटवायचं कॉन्ट्रॅक्ट देशविघातक शक्तींनी या विरोधकांना दिलेलं आहे.
पर्यटन केंद्र गडावर करण्याची घोषणा केली होती, मात्र हे पर्यटन केंद्र जर गडावर झाले तर आम्ही फोडून टाकू अशा पद्धतीचा इशारा जो आहे मनसेने दिलेला आहे.
तर बघा, सगळ्यात आधी तर ती पर्यटन केंद्र ही गडावर होणार नाहीये, तर ती गडाच्या पायथ्याला होणार आहेत. आणि बघा, तुम्ही मला या ठिकाणी एक सांगा, नुसतं हे फोडून टाकू ते फोडून टाकू हे म्हणणं खूप सोपं असतं, उभं करणं खूप अवघड असतं. राजसाहेबांचा मी आदर करते, पण मला त्यांना विचारायचं आहे की अरे लोकांची घरं जाळणं खूप सोपं आहे, पण लोकांच्या चुली पेटवणं खूप अवघड आहे. छत्रपतींच्या गडांची नावं तीच राहणार आहे तो, परंतु अफजल खानाच्या कबरीचं अतिक्रमण हटवण्याचं धाडस करणारा मराठा योद्धा एकनाथजी शिंदे साहेबांचा आहे आणि एकेकाळी आपणच त्यांचं कौतुक करत होतात, तर आता असं काय झालं की तुम्ही टीका करताय? बघा, राजसाहेब आता परत महाविकास आघाडीच्या सोबत जाऊन बसतायत, मी त्यांना लाचार म्हणणार नाही. त्या भावाला त्यांनी अठ्ठावीस तीस वर्ष शिव्या घातल्या, त्याच्यासोबत ते गळा भेट घेत आहेत, पण मी त्यांना दलबदलू म्हणणार नाही. जे काय म्हणायचं Maharashtra आची जनता म्हणेल, जनता सुज्ञ आहे.